शेतकरी संघटना आक्रमक शेतकरी कर पुनर्गठनासाठी बँकेत दिला ठिया पेरणी आणि शेती मशागतीचे दिवस असताना बँकाने शेतकऱ्यांच्या कर्जाच्या पुनर्गठनावर सध्या थांबा दिलेला आहे यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज तात्काळ पुनर्गठन करून देण्यात यावे या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांच्या नेतृत्वात शहरातील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन केले बँकेत काही काळ एकच खळबळ उडाली होती धरणे ये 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 आदेश येऊ हे ये नाही म्हणतो पुनर्गठन नाही म्हणतो पुनर्गठन <laughs> याच्या याच्या बँकेच्या एलडीएम चे आदेश आहे याचा माझ्याकडे लाईव्ह रेकॉर्डिंग आहे ते रेकॉर्डिंग म्हणते किंवा एलडीएम म्हणते बा, बा आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे किंवा आम्ही यांना आदेश दिले हे म्हणजे आमच्याकडे आदेश नाही <laughs> आमचं म्हणणं आहे बा आम्हाला तुम्ही लेखी द्या आता आम्हाला तुम्ही अटक करा आमचं काहीच म्हणत तुम्ही आम्हाला वाटते ते करा आमचे शेतकऱ्याचे स्वाभिमानी शेतकरी संघाचा जिल्हा अध्यक्ष जरी असेल तरी अमोल पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष बुलढाणा जिल्हा आणि यांनी माझा कुठल्याही प्रकारचा गुन्हा भरला माझा जन्म त्यासाठी मला वाटत नाही काही फक्त शेतकऱ्या पदार्थ पळा जाणीवपूर्वक तुम्ही तुमचं कर्ज भरून घेऊ राहिले आणि नाही तुम्ही फक्त तुमचंच तुम् तुम् सर्क करू राहिले तुम्ही करून लेखी लेखी करून देत नाही लेखी देत नाही आता आता ना मला तुम्ही आगतो ते म्हणतात इथं लाईव्ह रेकॉर्डिंग हे नाही मला भरा ना आता भराला गुन्हा म्हणा पुवर भरायचा आता काय काय पुढची पुढची प्रोसेस मी जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होते तोपर्यंत मी इथून उठणार नाही माझ्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला चालते आणि गुन्हा दाखल झाल्यानंतरही मी जेल मध्ये अनशन करणार आहे